ऐका आदित्य राणूबाई तुमची कहाणी नगर होतं त्या नगरात एक ब्राह्मण होता तो नित्य समिता फुलं दुर्वा आणायला राणात जात असे तिथं नागकन्या देवकन्या वसावसत होत्या ब्राह्मणानं विचारलं काय बायांनो कसला वसा वसता तो मला सांगा तुला रे वसा कशाला हवा उतशील मातशील घेतला वसा टाकून देशील ब्राह्मण म्हणाला उतत नाही मातत नाही घेतला वसा टाकीत नाही तेव्हा त्या म्हणाल्या श्रावण मास येईल तेव्हा पहिल्या आदितवारी मौन्यानं मुकट्यानं उठावं सचिर वस्त्रासहित स्नान करावं अग्रोदक पाणी आणावं विड्याच्या पानावर रक्तचंदनाची रान आदित्य राणूबाई काढावी सहा रेगांचं मंडळ करावं सहा सुतांचा तातू करावा त्याला सहा गाठी द्याव्या पानफूल व्हावं पूजा करावी पानाचा विडा फुलांचा झेला दशगंधांचा दूप गुळ खोबऱ्याचा निवेद दाखवावा सहा मास चाळावी सहा मास पाळावी मागे रस्त सप्तमी संपूर्ण करावं संपूर्णाला काय करावं गुळाच्या पोळ्या बोटव्यांची खीर लोणकडं तूप मेहून जीव सांगावं असेल तर चिरचोळी द्यावी नसेल तर जोड गळसरी द्यावी ती नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वंशाचं उद्यापन करावं असा वसा ब्राह्मणानं केला त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला भाग्यलक्ष्मी आली तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणाला बोलावणं धाडलं ब्राह्मण जाते वेळेस भिवू लागला कापू लागला तेव्हा राजाच्या राणीनं सांगितलं भिवू नका कापू नका तुमच्या मुली आमच्या इथे द्या आमच्या मुली गरिबाच्या तुमच्या घरी कशा द्याव्या दासी कराल भटकी कराल राणी म्हणाली दासी करीत नाही भटकी करीत नाही राजाची राणी करू प्रधानाची राणी करू मार्गशीर्षचा महिना आला ब्राह्मणानं लगीन करून मुली दिल्या एक राजाची घरी दिली दुसरी प्रधानाच्या घरी दिली गेल्या पावली मुलींचा समाचार घेतला नाही बारा वर्षांनी समाचारच ब्राह्मण निघाला राजाच्या घरी गेला लेकीनं बसावायला पाठ दिला पाय धुवायला पाणी दिलं बाबा बाबा गुळ खा पाणी प्या गुळ खात नाही पाणी पित नाही माझी कहाणी करायची आहे ती तू तु ऐक तुझी कहाणी ऐकायला मला वेळ नाही राजा पारधीला जाणार आहे त्याला जेवायला उशीर होईल तोच त्याचे मनात राग आला तिथून निघाला प्रधानाच्या घरी गेला तिनं पाहिला आपला बाप आला म्हणून बसायला पाठ दिला पाय धुवायला पाणी दिलं बाबा बाबा गुळ खा पाणी प्या गुळ खात नाही पाणी पित नाही माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक अगोदर तुझी कहाणी रे ऐकू तर कोणाची ऐकू घरात गेली उतरंडीची सहा मोती आणली तीन आपण घेतली तीन बापाच्या हातात दिली त्याने मनोभावे कहाणी सांगितली लेकिनच चित्तभावे ती ऐकली नंतर जेवण खाऊन बाप आपल्या घरी आला बायकोनं विचारलं मुलींचा समाचार कसा आहे जिनं कहाणी ऐकली नाही ती दारिद्र्याने पिडली दुःखानं व्यापली राजा मुलखावर निघून गेला जिनं कहाणी ऐकली होती ती भाग्यांना नांदत आहे इकडे दरिद्री जी झाली होती तिनं आपल्या लेखाला सांगितलं मावशी घणघोर नांदत आहे तिकडे जाऊन काही दिलं तर घेऊन ये पहिल्या आदितवारी पहिला मुलगा उठला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला अगं अगं दासींनो तुम्ही दासी कोणाच्या आम्ही दासी, दासी प्रधानाच्या प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे कसा आला आहे तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे परसदारांना घेऊन या परसदारांना घेऊन आल्या नावू माकू घातलं पितांबर नेसायला दिला जेऊ खाऊ घातलं कोहळा पोकरला होणा मोहरा भरल्या वाटेस आपला जाऊ लागला तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपानं आला हातीचा कोहरा काढून नेला घरी गेला आईने विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं दैवे दिलं कर्मानं नेलं कर्माचं फळ पुढं उभं राहिलं मावशीनं दिलं होतं पण सर्व गेलं पुढं दुसऱ्या आदितवारी दुसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी जाऊन उभं राहिला अगं अगं दासींनो तुम्ही दासी कोणाच्या आम्ही दासी, दासी प्रदानाच्या प्रधानाच्या राणीला निरोप सांगा त्यांनी सांगितला मग प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेऊन नावू माकू घातलं पितांबर नेसायला दिला जेऊ खाऊ घातलं काठी पोकरून मोहरांनी भरून दिली बाबा ठेवू नको विसरू नको जतन करून घेऊन जा म्हणून सांगितलं वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपाने आला हातची काठी काढून घेतली घरी गेला झालेली गोष्ट राणीला सांगितली दैवे दिले ते सर्व कर्मानं नेलं पुढे तिसरे आदितवारी तिसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्यालाही पहिल्यासारखं प्रदानाच्या घरी नेऊन माखू घातलं पितांबर नेसायला दिला जेऊ घातलं नारळ पोकरून होणामोहरांनी भरून दिला ठेवू नको विसरू नको म्हणून सांगितलं घरी जाताना वि वी, विहिरीत उतरला तो गडबडून विहिरीत पडला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं आई ग मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व बुडालं चौथ्या आदितवारी चौथा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्यालाही प्रधानाच्या राणीनं घरी नेऊन नाऊ माकू घातलं पितांबर नेसायला दिला जेऊ खाऊ घातलं त्याला दह्याची शिदोरी होना मोहरा घालून बरोबर दिली सूर्यनारायण घारीच्या रूपानं आला हातची शिदोरी घेऊन गेला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं आई मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व नेलं पाचव्या आदितवारी आपण उठली तळ्याच्या पाळी उभी राहिली दासींनी तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला बहिणीनं तिलाही परसदारांना घेऊन नेलं नावू घातलं माकू घातलं पाटाचं बेसायला दिला प्रधानाची राणी आदितवारीची कहाणी करू लागली काय वसा करतेस तो मला सांग बहीण म्हणाली अगं अगं चांडाळनी पापींनी बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं राजाच्या राणींनी विचारलं याला बहिणीच्या याला बहिणीच्या घरी राहिली श्रावण मास आला सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली इकडे राजाला भाग्य आलं राजानं बोलावं धाडलं मावशी मावशी तुला छत्र आली चामर आली पायीक आले परवर आले मला रे पापिनीला छत्र कोटली चामर कोटी कोटले पायी कोटले पर्वर कोटे बाहेर जाऊन दाराशी बघतात तो राजा बोलाव आला आहे राजा आला तशी घरी जायला निघाली एकमेकींना बहिणी बहिणीने आहेर केले वाटेने जाऊ लागली पहिल्या मजले स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पाणी वाढून घेतलं तो कहाणीची आठवण झाली करारे हाकारे पिटारे डोंगरा नगरात कोणी आहे उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही तपाशी नाही एक मोळविक्या चालला होता त्याला कहाणी ऐकायला बोलवलं तो मोळी मोळविक्या म्हणाला तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ माझं पोट भरलं पाहिजे असं म्हणून तो राणीकडे आला राणीनं सहा मोते घेतली तीन मोते त्याला दिली तीन आपल्या हातात ठेवली व हो, मनोभावे कहाणी सांगितली त्याने मोठ्या भक्तीने ती ऐकली त्याची मुळी सोन्याची झाली तो म्हणाला बाई बाई कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ कसा वसा आहे तो सांगा राणीने तो उठणार नाही मातणार नाही याची कबुली करून घेतली व हो वसा सांगितला पुढं दुसऱ्या मजलेच गेली स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हाकारे पेटारे डोंगरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही माळ्याचा मळा पिकत नाही विहिरेला पाणी लागत नाही असा एक माळी चिंतेने बसला आहे त्याला हाक मारली आमच्या बाईची कहाणी ऐकतो आला राणीनं सहा मोते घेऊन तीन आपण घेतली तीन माळ्याला दिली राणीनं कहाणी मनोभावे सांगितली चित्तभावे माळ्याने ऐकली माळ्याचा मळा पिकू लागला विहिरीला पाणी आलं तो म्हणाला बाई, बाई कहाणी ऐकल्यावर एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा असेल तो मला सांगा मग राणीनं त्याला वसा सांगितला पुढे तिसऱ्या मजलेस गेली स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हाकारे पिटारे डोंगरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही एक एकमतारी तिचा एक मुलगा वनात गेला होता एक डोहात बुडला होता एक सरपाने खाल्ला होता त्यामुळे चिंता क्रांत बसला बसली होती तिला म्हणाले बाई आमच्या बाईची कहाणी एक ती म्हणाली कहाणी ऐकून मी काय करू मी मुलांसाठी रडते आहे बरं येते मग ती राणीकडे आली राणीनं प्रमाणे तिला कहाणी सांगितली तिनं भावे ऐकली तिचा मुलगा वनात गेला होता तो आला ढोहात बुडला होता तो आला सर्पानं खाल्ला होता तो आला ती म्हणाली बाई, बाई कहाणी ऐकल्याचं हे फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा तो मला सांगा मग राणीनं त्याला वसा सांगितला पुढं चौथ्या मजलेच गेली के स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा काण्याची आठवण झाली करारे हा कारे पिठारे डोंगरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही काना डोळा मासांचा गोळा हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यांमध्ये होता त्याच्या अंगावर ताम ब्यावर पाणी ओतलं पालता होता तो ओताना केला सहा मोते होती तीन मोते त्याच्या बेंबीवर ठेवली तीन मोते आपण घेतली राणीनं मनोभावे कहाणी सांगितली ती त्यांना ऐकली त्याला हातपाय आले देह दिव्य झाला तो म्हणाला कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा तो मला सांगा मग राणीनं त्याला वसा सांगितला पाचव्या मुक्कामाला घरी आली स्वयंपाक केला सूर्यनारायण जेवायला आले साती दरवाजे उघडले लोहंगळा पाणी तापवलं षड्रस पक्वांना जेवायला केली सूर्यनारायण भोजनाला बसले त्यांना पहिल्या गासाला केस लागला ते म्हणाले अगं अगं कोणाच्या पापणीचा केस आहे राजाच्या राणीला बारा वर्ष दरिद्र आलं होतं तिनं अदितवारी वळचणी वळचणीखाली बसून केस विंचरले काळं चवाळं डोईचा केस वळचणीची काळी डाव्या खांद्यावरून बाहेर टाकून दे राजाच्या राणीला सूर्यनारायणचा कोप झाला तसा कोणाला होऊ नये ब्राह्मणाला मोळ्या विक्याला राजाच्या राणीला माळ्याला मथारीला कानाडोळा मासांचा गोळा इतक्यांना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तो मामा हो ही साठा उत्तरांची कहाणी उत्तरी सुफळ संपूर्ण